सेलूचे माजी नगराध्यक्ष vinod borade यांचा अनेक नगरसेवकांसह भाजपामध्ये जाहीर प्रवेश. परभणीत माजी जिल्हा परिषद सदस्य संजयजी साडेगावकरसह विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी भाजपात दाखल. परभणी भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक ताकद वाढविण्याच्या दिशेने परभणी येथे शनिवारी महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा पार पडला. माजी मुख्यमंत्री माननीय श्री अशोकरावजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत विविध पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. selu शहराचे माजी नगराध्यक्ष श्री vinod borade, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्री मुकेशभाऊ बोराडे, उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख श्री संजयजी साडेगावकर, जिल्हा परिषद परभणीचे माजी सभापती श्री गणेशराव रोकडे, तसेच selu कृषी उत्पन्न बाजार समिती सेलूचे संचालक श्री सुरेंद्रजी तोष्णीवाल यांच्यासह सेलूतील नगरसेवक प्रभाकर सुरोसे, मारुतीराव चव्हाण, अशोक मंत्री, sairaj borade, व्यंकटेश चव्हाण, राजेंद्र पवार, जनार्दन सोळंके, मिलिंद सावंत, गौतम धापसे, बबनराव गायकवाड, अब्दुल वहीदभाई, राजन केवारे, शेख कासिमभाई, बालाजी झमकडे, विठ्ठल काळबांडे, उरुज लाला, तन्वीर कुरेशी, हाजी अक्रमभाई, रामप्रसाद घोडके, राजेंद्र रोडगे, मुंजाभाऊ साखरे, अविनाश शिंदे आणि त्यांच्या समर्थकांचा भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश झाला. या सोहळ्यात नव्याने भाजपा परिवारात दाखल झालेल्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. पक्षाच्या विकासाभिमुख धोरणामुळे व जनसामान्यावरील विश्वासामुळे आगामी काळात आणखीन कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करतील असा विश्वास भाजपाच्या नेतृत्वाने व्यक्त केला. परभणी जिल्ह्यात भाजपाची ताकद दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र या प्रवेश सोहळ्यातून दिसून येत आहे. कार्यक्रमास परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्ड बोर्डीकर, भाजपा ज्येष्ठ नेते व आमदार माननीय रामप्रसादजी बोर्डीकर, आमदार माननीय सुरेशजी वरपुडकर, जिल्हाध्यक्ष श्री सुरेश भुमरे, महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर या पक्षप्रवेशाने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ निर्माण झाली असून येणाऱ्या निवडणुकीत या पक्षप्रवेशाचा कितपत फायदा भारतीय जनता पार्टीला होईल याकडे सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, परभणी.